ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
32 मण सुवर्ण सिंहासनासाठी गोळा केलेल्या निधीचं काय केलं? संभाजी भिडेंना यशोमती ठाकूर यांचा सवाल. संभाजी भिडे यांनी 6 जूनला होणारा शिवराज्याभिषेक साजरा करू नका असं आवाहन केलं. 6 जूनचा राज्याभिषेक हद्दपार करण्यात यावा आणि केवळ तिथीप्रमाणे राज्याभिषेक साजरा केला जावा असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्याचा समाचार काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी घेतला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला त्यावेळी कुणी विरोध केला हे अख्ख्या महाराष्ट्राला जाणून आहे. आज त्याच त्याच मंडळी मधील एक मनोहर भिडे सारखी मंडळी राज्याभिषेक पद्धत बंद करण्याची मागणी करतायत. सर्वसमावेशक धोरणांची अंमलबजावणी करणारे छत्रपती शिवराय हे इथल्या तमाम रयतेचे, शेतकरी, शेतमजुरांचे राजे होते. मनोहर भिडे सारख्यांचं हेच खरं दुखणं आहे, असे यशोमती ठाकूर यांनी ट्विट करत म्हटलं आहे. भिडेंनी 32 मण सुवर्ण सिंहासनासाठी जो निधी राज्यातील सर्वसामान्य जनतेकडून गोळा केला त्याचं काय केलं, असा सवाल देखील यशोमती ठाकूर यांनी केला. तसेच आमच्या रयतेच्या राजाची बदनामी करण्याचा घाट पुन्हा घालत असाल तर गाठ महाराष्ट्रातील शिवप्रेमी सोबत आहे हे भिडे यांनी ध्यानात ठेवावं, असा इशारा देखील त्यांनी दिला. संभाजी भिडेंचा निषेध. 6 जूनचा राज्याभिषेक दिन साजरा करू नका या भिडेंच्या वक्तव्याचा यशोमती ठाकूर यांनी निषेध केला आहे. तसेच भ्रम निर्माण करून बहुजन महापुरुषांची बदनामी करायची, त्यांचं महत्त्व कमी करायचं हा यांचा एक कलमी कार्यक्रम आहे. यातूनच अशा प्रकारची विधानं ही मंडळी करत असतात असा टोला देखील लगावला आहे. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.